और इधर इनकमिंग ऐसी. अभी तुम्हारे माहिती के लिए, उधर तो उबाठा फबाटा फुबाटा कोणीकडे गेलाय, धुरळा वाजलाय, सगळा फोपाटा झालाय द्यायचा. त्याच्यामुळं काही नाही. काल परवा तुम्ही बघितलं असेल कसे त्याला पदाधिकारी बदलणं लागायले. सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही बघताय, रोज एकही दिवस खाली नाही की असा एखादा दिवस मला तुम्ही सांगा या महिन्याभरातला की शिवसेनेमध्ये पूर्ण इनकमिंग चालू आहे. अलग लक्षात, उधर से आउट गोइंग और इधर इनकमिंग ऐसी. अभी तुम्हारे माहिती के लिए, उधर तो उबाठा फबाटा फुबाटा कोणीकडे गेलाय, धुरळा वाजलाय, सगळा फोपाटा झालाय द्यायचा. त्याच्यामुळं काही नाही. काल परवा तुम्ही बघितलं असेल कसे त्याला पदाधिकारी बदलणं लागायलेत, कशी त्याच्यावर वेळ आली. त्याच्यामुळं शिवसेना ही सरसेनापती बाळासाहेब ठाकरेचे कट्टर शिवसैनिक आहेत आम्ही. त्याच्यामुळं मला वाटते की या लोकांनी जे काही राहिलेले उरलेले सुरलेले आहेत त्याला सुद्धा विनंती आहे की आता 2024ची निवडणूक आहे, इमाने इतबारे इकडे काम करा. पुढच्या वेळेस तुम्हाला जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आम्ही देऊ.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.